नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आता आपल्याला बरेच निराधार आजी आजोबा रस्त्यावरती सापडायला लागतील. तर आता आपण रात्रीचा 1 वाजला आहे आणि आपली ॲम्ब्युलन्सच घेऊन आता आलेलो आहोत, कारण जेणेकरून समजा आपल्याला कोणी गरजू व्यक्ती सापडली तर आपण लगेच त्यांना ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलाइज करू शकतो किंवा त्या व्यक्तीची आपण मदत करू शकतो यासाठी. तर आता आपण इथे तळेगाव रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहोत आणि आता आपण पाहूयात आपल्याला इथे कोणी गरजू आजी आजोबा सापडतायत का ते. चला तर मग. ओ बाबा,
घर जाने से पैसा
कब से इधर ही बैठे हो चाचा? एक हफ्ता नहीं, 15 दिन हो गए.
15 दिन, एक हफ्ता है।
तो घर नहीं जाना क्या?
ना ना
घर वाले चिंता नहीं करते रहेंगे?
ठीक है।
चलो आश्रम, अभी एम्बुलेंस खड़ी बाहर, आते हो क्या अभी? कल सुबह कैसे जाओगे? ये लो, ऐसे मत सोना कल सुबह, ठीक है? कार्ड दिया सर आपका. उस दिन बाहर नहीं जाते थे ना तो अभी तक यहाँ पे नहीं होते थे. आना था ना हमारे साथ.
जी
फिर हमारा कार्ड है, ठीक है, ये लो, इसे तुम साथ में रखना. घर जाना है?
जी
जवळजवळ 15 दिवसांपूर्वी आपण या बाबांना इथूनच रेल्वे स्टेशनच्या बाहेरून आश्रमामध्ये येण्यासाठी विचारणा केली होती, पण नंतर आम्ही बाहेर गेलो गाडी आणण्यासाठी, तर 10 मिनिटामध्ये बाबा परत इथून कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी गेले होते. हे इथले नाही आहेत मंडळी, हे हिंदी भाषिक आहेत आणि हे बऱ्याच दिवसांपासून, जवळजवळ एक महिन्यापासून या रेल्वे स्टेशनवरती राहत आहेत. तो चाचा, आपको जाना है आपके गांव वापस?
जी जी।
तो आपके आप क्यों रुके हो यहाँ पे?
पैसा नहीं है, कैसे जाना?
हम्म?
पैसा नहीं है।
तर त्यांचं म्हणणं पडते की त्यांच्याकडे तिकीट काढण्यासाठी पैसे नाही आहेत, त्यामुळे ते इथेच राहिलेत. हे बाबा काही कुठल्याही प्रकारचं त्यांनी मद्यपान केलेलं वाटत नाही, त्यामुळे आपने कुछ लिया तो नहीं ना?
नहीं
नहीं ना? कोई दवाई वगैरे नहीं पी ना?
नहीं नहीं।
तर आणि आपण पाहताय की किती अस्वच्छ आहेत. हम लोग आपके गांव खबर कर देते कि यहाँ पे आपके घर रिश्तेदार रुके हुए, वो आना चाह रहे घर पे, तो उनसे बात करवाएंगे आपकी, ठीक है?
हम्म, हम्म, ठीक है।
कधी कधी हे आश्रमामध्ये जरी आले तरी त्यांना ते बंदिस्त वातावरण आवडत नसतं आणि ते तिथून पळून जायचा प्रयत्न करतात. इथूनच त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या गावी त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. है ना चाचा? कौन कौन है घर पे आपके?
हम्म।
अभी माँ बाप हैं.
माँ बाप है और कौन कौन है?
भाई है, बहन है.
अच्छा, कौन सा गाव है चाचा आपका?
मंगड़ा.
मंगडा.
जी.
तर आपण यांचे नातेवाईक शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करू, कारण गेल्या महिन्याभरापासून बाबा इथेच राहत आहेत. का नाम बताओ तो.
मन्नू.
कौन सा आता है वहाँ पे?
मर गए.
गौरीधर. आता आपण बाबांचा पत्ता घेतलेला आहे त्यांच्याकडून, त्यांना संपूर्ण पत्ता माहिती आहे. तर आता आपण बाबांच्या गावी पोलिसांशी संपर्क साधू आणि बाबांचे नातेवाईक मिळवण्याचा प्रयत्न करू.
चले, मैं तो दूसरा रेलवे स्टेशन जाना था.
अच्छा.
तो जहाँ जाना था उधर नहीं गया.
अच्छा, गुम हो गए.
गुम हो गया.
2 महीने से बाहर हो?
जी.
और खाना किधर खाया फिर? कोई देता है तो खाते हो?
जी.
अभी हम लोग पुलिस को अभी खबर करवा रहे हैं, ठीक है?
ठीक.
आप यहाँ से जाना मत कहीं भी.
ठीक.
यहीं पर है ना, हम लोग कल वापस आ जाते.
ठीक.
जैसे पुलिस को पता चल, मतलब पूरी खबर मिल जाती है, हम आपकी फ़ोटो वगैरह वहाँ तक भेज देते हैं.
ठीक.
ठीक है? अगर वहाँ पे कांटेक्ट नहीं हुआ, अगर आपके कोई रिश्तेदार यहाँ पे आपको लेने नहीं आ रहे, तो आपको रेल में बिठा देते हैं.
ठीक.
ठीक है?
ठीक.
तो आप चले जाओगे ना?
ठीक.
कहीं और जगह तो नहीं वापस गुम हो जाओगे?
नहीं नहीं. नहीं नहीं, नहीं जाऊँगा.
ठीक है, तो जाना मत कहीं भी. निकले हम लोग, ठीक है, चला. तरी हे बाबा गेल्या एक महिन्यापासून तळेगाव रेल्वे स्टेशनच्या आसपास आपल्याला दिसत होते आणि आम्ही त्यांना वारंवार विचारलं की तुम्हाला वृद्धाश्रमात यायचं आहे का, तर बाबांनी नकार दिला होता. म्हणून आपल्या वृद्धाश्रमामार्फत त्यांना त्यांच्या घरी कसं पोहोचवता येईल याचा प्रयत्न केला. सुनो, जब तक आपके घर वाले नहीं आते ना, आप आश्रम में रहोगे हमारे इधर?
जी.
हाँ, रहोगे ना?
जी.
वहां से भाग नहीं जाना है.
नहीं नहीं भाई.
ठीक है? हमने आपको 2-3 बार पूछा था ना कि आप आ जाओ करके, लेकिन आप नहीं बोले. देखो, महीना भर से आप यहाँ पे रुके हुए हो, है कि नहीं?
जी.
तो ठीक है, चलो फिर हमारे साथ अभी आश्रम. कपडे अतिशय खराब झालेत, त्यामुळे आता आपण त्यांचे कपडे बदलायला दिलेले आहेत त्यांना आणि हे झालं की आपण त्यांना आपल्या किनाऱ्यामध्ये घेऊन जाऊयात. आता ते कपडे बदलतात त्यांचे. चलो चलो.